कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सुमारे 20 गावांना भेट देत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap या मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी बुधवारी मतदारांशी संपर्क साधला. प्रत्येक गावात बारणे यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. खासदार बारणे यांनी रानसई, शिरवली, वावोशी, आपटी, डोणवत, नारंगी, चिलटण, भोकरपाडा, खाणाव, शेमडी, ठाणेनावे, ढेकू, सासगाव, अंजरुण, बीड, महड, सावरोली, धामणी, खालापूर आदी गावांचा झंझावाती प्रचार दौरा केला. फटाके वाजवून औक्षण करीत ठिकठिकाणी बारणे यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. बारणे यांनी मतदारांशी संवाद साधत आतापर्यंत केलेल्या विकास कामांची माहिती दिली. काही प्रलंबित प्रश्नांवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचे आश्वासनही बारणे यांनी यावेळी दिले. अष्टविनायकांपैकी एक असलेल्या महडच्या श्री वरद विनायकाचे दर्शन घेऊन बारणे यांनी पूजा आणि प्रार्थना केली. त्यावेळी मंदिरात उपस्थित राहून भाविकांनीही बारणे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. सासगाव मंदिर, धाकटी पंढरी येथील बोंबल्या विठोबाचे खासदार बारणे यांनी दर्शन घेतले. खालापूर नगरपंचायत कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून बारणे यांनी त्यांना अभिवादन केले. बारणे यांच्या समवेत शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, संघटक संतोष विचारे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, खालापूर विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, RPI तालुका अध्यक्ष महेंद्र धनगावकर, रासपचे कोकण विभाग प्रमुख भगवान ढेबे, खालापूर तालुका अध्यक्ष आनंद ढेबे, पनवेल तालुका अध्यक्ष मुकेश भगत, महिला तालुका अध्यक्षा मनीषा ठाकूर, शिवसेना महिला आघाडी अध्यक्षा रेश्मा आंग्रे, राष्ट्रवादीचे HR Patil, Yuvasena तालुका प्रमुख रोहित विचारे, शिवसेना तालुका समन्वयक आप्पा फावडे, शिव उद्योग तालुका प्रमुख शशिकांत मोरे, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश कांबळे, हेमंत माने, शशी विचारे, उत्तम परबळकर, सागर पाटील, रवी पाटील, हेमंत नादे, मुनीर धनसे, हेमंत पाटील, पांडुरंग बर्गे आदी पदाधिकारी या दौऱ्यात सहभागी झाले होते. मावळ का खासदार कैसा हो, अप्पा बारणे जैसा हो, होणार होणार हॅट्रिक होणार, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.